परभणीतल्या उमरथडी ग्रामपंचायतच्या ग्रामसभेत मोठा राडा झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. सरपंचासह त्यांच्या पतीला देखील मारहाण केल्याची घटना समोर आलेली आहे. निधी वाटपावरून सरपंच आणि विरोधी गटातील सदस्यात कुरबुरी होऊन शिवीगाळ झाल्यानं विरोधी गटातील सदस्यांच्या महिला समर्थकांनी सरपंच संगीता पाथरकर यांच्यासह त्यांचे पती अच्युत पाथरकर यांना जिल्हा परिषद शाळा परिसरात मारहाण केली. या घटनेनंतर सरपंच महिलेला गावातील महिलांनी केस धरून मारल्याने घडलेल्या घटनेमुळे उमरथडी गावात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी तक्रार दाखल करण्यासाठी सरपंच महिलेसह सरपंच पती, त्यांचे समर्थक गंगाखेड पोलीस ठाण्यात गेले असता दुसऱ्या गटातील महिला आणि पुरुषांनी सरपंचाविरोधात तक्रार देण्यासाठी पोलीस ठाणं गाठलं. गंगाखेड पोलीस ठाण्यात मोठी गर्दी झाली होती. ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांनी या प्रकरणापासून दूर राहणं पसंत केल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे आता दोन्ही गटातील एकूण सहा जणांविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.